हे ने नेहमी अभिमानाने सांगायचे की वी आर अ पार्टी विथ अ डिफरन्स खरंच आहे ही पार्टी विथ अ डिफरन्स होते म्हणजे मला आश्चर्य वाटते धक्का बसतोय आणि मी तुम्हाला खरंच सांग अतिशय प्रामाणिकपणे तुमच्यापैकी एका चॅनलच्या माणसाचा मला फोन आला की असं असं घडलेलं आहे मला विश्वासच बसत नव्हता की एका पक्षाच एवढा पक्ष जो काश्मीर टू कन्याकुमारी त्यांची सत्ता आज आहे प्रधानमंत्री आपल्या पक्षाचे आहे अशा पक्षाच्या एवढ्या नॅशनल लीडर च्या बद्दल असा आरोप होतोय आणि तो व्हिडिओ चॅनल वाल्याने आम्हाला कसं कळलं मी तर बारामतीत आहे पण चॅनल वाल्यांच्या कडून तो पाठवला जातोय तुम्ही प्रश्न विचारताय हे गायक आहे आणि कुठल्याही सशक्त लोकशाहीसाठी अतिशय घातक आहे तर पैसे वाटूनच लोकांनी जर निवडून येत असेल तर आमच्यासारख्या लोकांनी काय करायचं काही नैतिकता राहिली की नाही या देशामध्ये ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं पारदर्शक मोकळा श्वास तुम्हाला अधिकार दिले या जनतेला आणि तुम्हाला असं वाटतं की पन्नास खोके एकदम ओके खोक्याने तुम्ही आमदार विकत घेतले म्हणून का तुमच्या पैशाने तुम्ही मतदार विकत घ्या या देशामध्ये ही लोकशाही आहे दडपशाही भीती पैसे या सगळ्या कृतींचा मी जाहीर निषेध करते याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि जर एक व्हिडिओ मी स्वतः डिटेल मध्ये पाहिलेला नाही पण हे जर आरोप जर खरे असतील तर भारतीय जनता पक्षाने माफी मागून राजीनामे दिले पाहिजे त्या देशातून कि हो आम्ही बरिच्छ राजकारण करतो आणि इलेक्शन कमिशननी आमच्यासारख्या लोकांना आणि या देशातल्या नागरिकांना न्याय दिला पाहिजे कारण सांगा मला आत्ताच एक मला प्रश्न आला की नोटबंदी भारतीय जनता पक्षाच्या सरकार नोटबंदी यांनी केली मग एवढा कॅश आणि मी पार्लमेंटमध्ये हे बोललेले की कॅश इन सर्क्युलेशन हा प्रॉब्लेम आहे एकीकडे तुम्ही नोटबंदी करता मग एवढे कॅश इन सर्क्युलेशन येतात तसे आणि त्यातून भारतीय जनता पक्ष म्हणजे मला अजूनही विश्वास बसत नाहीये की विनोद तावडेंवर आरोप होतोय हे माझा अतिशय धक्कादायक कारण मला कधीच वाटलं नव्हतं अशी कृती भारतीय जनता पक्षाचे जे ओरिजिनल लोक आहेत त्यांच्याकडून भारतीय जनता पक्ष टू पॉइंट हो। ओ यांच्याबद्दल मी मन मोकळेपणे बोलते नाही पण ओरिजिनल बीजेपीचे जे विनोद तावडे त्यांच्याकडून खरंच अस्वस्थ करणारी कृती आहे जर खरी असते तर जितेंद्र ठाकूरांनी पैशाचे बंडल दाखवले त्या पैसे त्यांचेच आहेत किंवा त्यांच्या मुलांना ते कॅमेरासमोर डायरी दाखवली राष्ट्रीय नेते आहेत ते सत्तनीस्तराचे केंद्रामध्ये त्यांच्यावरती पक्षाची जबाबदारी आहे गेल्या अनेक दिवसांपासून त्यांचे की राज्यातल्या नेत्यांसोबत ने ने त्यांचं पटत नाही आणि हितेंद्र ठाकूर बोलताना असं म्हणाले की ते पाच कोटी घेऊन आले ते भाजपच्या नेत्याने मला माहिती दे म्हणजे विनोद तावडेंना यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातो किंवा पर सांगू शकत नाही कारण का मला माहिती नाही काय झालं नक्की कोणी कुठले पैसे आणले काय माझा प्रश्न आहे या देशाच्या माननीय प्रधानमंत्र्यांना कि तुम्ही नोट याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि जर कृतीचा जाहीर निषेध अर्थात कदाचित भारतीय जनता पार्टी पॅनिक मध्ये असेल त्यांचं सरकार येत नाही असं त्यांना दिसतंय आता त्याच्यामुळे याही सही पण ही भारतीय जनता पार्टीचे येत नव्हती आणि मी खरंच सांगते विनोद तावडेंकडून मला ही अपेक्षा नव्हती कारण का विनोद तावडे महाराष्ट्रात मंत्री राहिलेले जाऊ शिक्षण मंत्री राहिलेले केंद्रातले मोठे नेते त्यांच्या बाबत अशी बातमी येणं हे खूप धक्कादायक आहे म्हणजे दुःख देणार आहे आणि विनोदजी मला खरंच म्हणजे मला धक्का बसलाय की अशी गोष्ट भारतीय जनता पक्ष पार्टी विथ अ डिफरन्स करू शकतो ते काल प्रचार संपण्यानंतर म्हणजे तीन तासामध्ये शरीर मोटरची बसली जाऊन निवडणुकीचे निर्णय अधिकारी असतील किंवा मग पोलिसांच्या मदतीने चौकशी झाली तुम्हाला काय वाटतं ना असं म्हणणं आहे की तक्रार आलेली आहे की पैसे वाटत होते त्याच्यामुळे कदाचित आम्ही चौकशी केली मात्र त्याच्यामध्ये तथ्य आढळलं तुम्हाला असं वाटतं का की कारवाई कोणीतरी सांगण्या सांगण्यावरून केली असेल मला माहिती नाही ही भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतून बघणारी कार्य करणारी एक भारताची नागरिक आहे आणि लोकप्रतिनिधी आहे बारामती लोकसभा मतदार संघाचा आशीर्वाद आहे काल रात्री श्रीनिवास पवारांचा फोन आला की सुप्रिया पोलीस आलेले माझ्या हातात जेवण होत मी माझं ताट ठेवलं आणि मी लगेच येते तो म्हणला मी पण घरातून येतोय ते झाल्यानंतर माझी मुलगी पण जेवत होती म्हणली मम्मा तू रात्री कशी जाणार सगळे ड्रायव्हर तो करता मी सोडून गेलो होते मी तर ती म्हणली नाही मी ना पण येते रेवती आणि मी पटकन हात धुतला ताटावरनं न उठलो पळालो माझ्या वडिलांनी विचारलं का पळापळ करताय ते म्हणले मी पण येतो मी म्हणलं नाही आता मी आलो इतके दिवस दौरे तुम्ही मी जाऊन काय तोपर्यंत आम्ही गाडी काढून मेडतला जायलाच निघालो तेवढ्याच श्रीवार परत फोन आला की नाही ते म्हणतायत की ते चेकिंग करतायत आणि आता ते म्हणतायत आम्ही सगळ्या गाड्या चेक केल्या ऑफिस चेक केलं काहीच झालं नाही आम्ही परत चाललो त्याच्यामुळे मी घरातून निघाले अर्ध्या रस्त्या पर्यंत गेलेली अरेवती आणि मी आम्ही दोन्ही गाडीच फोटो आम्ही गाडी फोडून परत आलो त्यानंतर आदरणीय पवार साहेबांना आम्ही झालेलं हे कृत्य सगळं सांगितलं आम्ही इलेक्शन ऑफिसरनाही फोन केला की बाबा काय हे नक्की काय प्रक्रिया आहे मी स्वतः त्यांना फोन केला आणि ते म्हणाले आम्हाला असं आलं होतं की फोन आला होता की तिथे पैसे वाटप आहे आम्ही तिथे गेलो तिथे कोणीही नव्हतं अशी कुठलीही प्रक्रिया किंवा कृती किंवा काहीही तिथे सापडलं नाही आम्हाला तर आम्ही परत आलो हे बघा आम्ही लोकशाही मानणारे लोक त्यांना जर चेकिंग करायचं असेल तर जरूर त्यांनी आमचं सगळं चेकिंग करावं मला काही त्याच्यात चुकीचं वाटत नाही पण एक गोष्ट अस्वस्थ करणारी होती की शरीवच्या ऑफिस मध्ये का त्यांनी पोलीस पाठवावे रात्री अपरात्री केलं आम्ही उशिरा काल सगळे घरी पोहोचलो आणि व्यवती आणि मी त्या ठरवलं होतं की तिथे जाऊन बसायचं आपण नवीन या काय नक्की चाललं आणि विरोधी पक्षावरच कसं होत नंतर मला सांगण्यात आलं की बाकीच्या कुठे काय ते नटराज वर अर्पण केलं दोन दिवसापूर्वी असं म्हणे ठीक आहे नटराजवर काय झालंय मला माहिती नाही पण श्रीनिवास पवारांच्या ऑफिस मध्ये शरीर मध्ये जेव्हा सगळं बंद होत ना तिथे जाऊन पूर्ण चेकिंग करावं आमची सहकार्याची भूमिका आम्हाला लपवण्यासारखं काहीच नाही त्याला करच नाही त्याला डर कस त्यांना अधिकारी माणसं ठेवावी आमच्या घरामध्ये काय आम्हाला प्राण आम्हाला परवा टेक्सटाईल पार्क मध्ये ज्या पद्धतीने प्रतिभा पवारांना श्रीनिवास पवारांच्या घरी त्यांनी ते लोक मोठे सत्तेमध्ये त्यांना अधिकार आहे आमच्यासारख्या लहान लोकांवर हे सगळे ऍक्शन असंच झाले परिदेवाने मला पाटील ते पत्र व्हायरल झालं अजिबपर्यंत की अजिबपर्यंत पाटील सोडले आहात मला वाटतंय किरण गुजरांनी ते वाचलं त्याच्यात काही कडे काही आणि ते किरण गुजरांनी काल त्या रॅलीमध्ये वाचलं असं आज वर्तमानपत्रात आले मी काय ना पत्र वाचलंय ना मी ते टीव्हीवर पाहिले कारण का काल रात्री माझी सगळी धावपळ जे पोलीस आले माझ्या भावाच्या ऑफिसमध्ये मा श्रीवास पवारांच्या तिथे गाडी काढून जा या ह्याच्यातच गेला ते नाही झालं की अनिल देशमुख मला आता विचारत होते मी त्यांना आज म्हणत होते की माझी खरं तर इच्छा होती की तातडीने आज नागपूरला जावं पण मी जेव्हा त्यांच्या लेखीला फोन केला काल रात्री काल रात्री रा, आम्ही दोन मजेपर्यंत जागे होतो कारण अम्ब्युलन्स मध्ये टाकून देशमुख साहेबांना काल ज्या पद्धतीमध्ये तो भयानकच प्रकार आणि इतकं गलिच्छ राजकारण झाले की तुमच्या चॅनलवर मी पाहिले ग्रस्त भारतीय जनता पक्षाचे म्हणत होते की आरोप रक्त बंबाळ झालेला तो, बंबा तो माणूस दिसतोय मा ते खूप पडले त्याला मराठी खूप म्हणतो आपण जेव्हा इथे दगड चाललेला आपला रक्त येत होत थांबत नव्हतं रक्त अम्ब्युलन्स मधून नेलं आणि ते एक्सरे मध्ये दिसते ते आणि दलितच्या भारतीय जनता पक्षाचा एक नेता काय बोलत होता दुर्दैव आहे की राजकारण आणि त्याची पातळी म्हणजे काल श्रीनिवास पवारांच्या ऑफिसमध्ये येणे आहेत समोरच्या आमच्या त्याच्यानंतर अनिल देशमुखांवर जो आला त्याचा आम्ही जाहीर निषेध करते ते अवघे त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन त्यांचा ऑब्झर्वेशन मध्ये ट्रिस्ट तर दोन वाजले आम्हाला झोपायला आज सकाळी आम्ही उठलो जरा का इकडच्या तिकडच्या बातम्या लोकांच्या गाठी सुरू केल्या नियमाप्रमाणे तर हा फोन आला आणि पत्रकारांचा की पाच कोटी रुपये सापडलेत आणि विनोद आवडेच वाटतायत अशी ती बातमी आली या राज्यात चालले तरी काय ही लोक दडपशाही झालीय लोकशाही का नाही आणि मला हा खरंच प्रश्न हा देवा सगळ्यांना वाटत मी देवा बद्दल बोलते दे। देवा देवाभाऊंवर टीका करत नाही माझा या राज्याच्या गृहमंत्र्याला प्रश्न विचारायचा की अहो तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात आमच्या अनिल देशमुख साहेब आणि ते फक्त पक्षाचे नाहीये तो नागरिक आहे या राज्याचे त्यांच्यावर असे हल्ले होतात त्यानंतर विनोद तावडेंकडे हातात पाच कोटी रुपये सापडतात आणि तिकडे पोलीस तुम्ही दाखवलं व्हिडिओ त्याच्यात ते, ते पोलीस काय तरी करतायत चाललंय का या राज्यामध्ये दडपशाही आहे लोकशाही राहिलीच नाही म्हणून तर आम्ही म्हणतो हे संविधानाच्या विरोधात आहे सगळं वागणं त्यांचं बघा आहे संविधानाच्याच विरोधात आहे भारतीय जनता पक्षाचं पार्टी बारामती उल्लेख केला त्याच्यामध्ये अजित पवार म्हणत की इतकी राजकीय कशाला करायची नेमकं काय सांगते त्याच्यानंतर तिथं आल्यानंतर तिथं गेल्यानंतर जे आहे ते माहित नव्हतं प्रतिभा काय आणि त्यानंतर जे काय राजकारण झालं जे व्हिडिओ समोर आले त्यात म्हणजे राजकारण कशाला करायचं ते अजित पवार काही बोलू शकतो त्यामुळे त्यांच्याबद्दल न बोललेलं बर राधाकृष्ण आहे आणि कृष्ण आहे अनिल देशमुखांच्या हल्ल्याकडे तुम्ही कसं बघतात त्याला तुम्ही आता त्याच्यावरती बोललेलं बोलले ते ज्याही निषेध करते का सशक्त लोकशाहीमध्ये कुठल्याही पक्षाच्या फक्त ते आमच्या पक्षाचे म्हणून नाही कुठल्याही पक्षाच्या किंवा कुठल्या नागरिकावर असा हल्ला होणं या सरकारच फेलियर आहे ही दगडफेक झालीच कशी त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे मागणी आहे माझी आणि नाही झाली तर आम्ही आंदोलन करू अहो देशमुख साहेब आमच्या पक्षाचे पंच्याहत्तर वर्षाचे सिनियर सिटीजन आमचे देशमुख साहेब आहेत ते एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रचार करायचा अधिकार त्या चौकटीत ते प्रचार करत होते आणि अशा वेळीच त्यांच्यावर हल्ला होतो विषय सगळ्यांनी पाहिलेले त्या राज्यामध्ये नाही देशामध्ये दिल्लीतून आम्हाला फोन आले की हा होत आहे काय महाराष्ट्रामध्ये अर्थातच त्याला जबाबदार कोण आहे राज्याचे सरकार मध्ये लोक बसले त्यांना उत्तर द्यावं लागेल